काय झालं?
खूप उशीर केला ना मी?
उशीर तर खूप झाला आणि तुला मी कॉल पण केला होता, पण तुझा कॉल स्विच ऑफ येत होता.
अगं हो, त्या दिवशी मी मीटिंग मध्ये होतो.
माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट तुला मीटिंग आणि जॉब होता. आपलं लग्न महत्वाचं नव्हतं का रे?
अगं तृप्ती, काम इम्पॉर्टंट नव्हतं, पण मी तुझ्यासोबत जे लग्नाचे स्वप्न बघितले होते ना, त्यासाठी ते काम इम्पॉर्टंट होतं. पण तरीही तू माझ्यासाठी का नाही थांबली, सांग ना मला.
थांबली तर होती रे. घरच्यांना सुद्धा सांगितलं होतं की माझं ह्या मुलावर प्रेम आहे. सगळे वाट बघत होते आणि तुला माहितीये, सगळ्यात जास्त मी वाट बघत होती रे तू यायची.
खरंच तृप्ती, माझ्यामुळे तुला त्रास झालेला आहे का ग?
त्रास कसला रे, तू तर माझं प्रेम आहे, ते पण खरं. आणि असं म्हणता ना की प्रेम फक्त आयुष्यात एकदाच होतं, आणि मला सुद्धा एकदाच झालं तुझ्यावर. हे लग्न आहे ना फक्त एक कमिटमेंट आहे, अशी कमिटमेंट जी मला आई वडिलांच्या धमकीसाठी हे लग्न करावं लागलं. पण आता सत्य तर नाही बदलू शकत ना.
ते मी तुला एक लास्ट टाइम हग करू का?
तो हक्क तू केव्हाचाच गमावलाय रे, पण आपण कधीच भेटणार नाही, कधीच नाही.